SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
साधू संतांच्या चौकशीनंतर दत्ता गोसावी यांनी येथील आधारतीर्थ आधाराश्रम शाळेस भेट देऊन तेथील चिमुकल्यांची भेट घेत विचारपूस करून त्यांच्या समवेत वाढदिवस साजरा करत आश्रम शाळेसही आर्थिक मदत करत सर्व मुलांना दैनंदिन वापरातील साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. साधू संतांच्या सेवेनंतर दत्ता गोसावी यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त त्र्यंबकेश्वर येथील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी सुरू असलेल्या आधारतीर्थ आधाराश्रम शाळेस भेट देत तेथील मुलामुलींची चौकशी करून त्यांना जीवनावश्यक वस्तूंसह बिस्किटे वाटप करण्यात आली व आश्रमशाळेस आर्थिक मदत करण्यात आली. यावेळी येथील चिमुकल्यांच्या वतीने दत्तात्रय गोसावी यांचे औक्षण करून त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या व त्यांनी केलेल्या मदतीमुळे त्यांचे आभार मानण्यात आले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी आधारतीर्थ आश्रमातून बोलतीये. आपलं हे आधारतीर्थ आश्रम म्हणजे आपलं महाराष्ट्रामधलं एकमेव आश्रम आहे हे. यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी आहे, त्यांची मुलं आणि मुली इथे असतात. आपल्याला सरकारकडनं I mean म्हणजे शासनाकडून कुठलीही मदत मिळत नाही. आज आपल्या इथे आज 1 जून आहे. आपल्या इथे माननीय श्री दत्तात्रय साहेब गोसावी हे आले. यांनी मुलांसाठी बरंचसं काही म्हणजे आर्थिक मदत पण केली आहे आणि मुलांना रोज यूज होणाऱ्या गोष्टी पण दिलेल्या आहे. परत मुलांसाठी बिस्किट आणि खाण्याचे खाद्यपदार्थ पण यांनी दिलेले. त्यांचा मुलांवर असाच म्हणजे मुलांसाठी त्यांनी नेहमी मदत करावी आणि नेहमी मुलांसाठी त्यांची धडपड चालू असू द्यावी आश्रमासाठी. आधारतीर्थ आश्रमाकडून सर्व कर्मचारी, आमचे ट्रस्टी सर्वांकडून आणि बालगोपालांकडून त्यांचं म्हणजे वाढदिवसाच्या पण त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि आम्ही त्यांचे सर्वांकडून त्यांचे आभार मानतो.
नमस्कार, माझे नाव रोहित विष्णू इंगळे, मुक्काम पोस्ट जांभरुण, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. माझ्या वडिलांनी 10 वर्षांपूर्वी शेतीच्या कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केली. मी आत्ता चौथीत असताना विदर्भातून आधारतीर्थ आश्रम त्र्यंबकेश्वर इथं आलो. वडिलांनी सुसाईड केल्यामुळे विदर्भातून आधारतीर्थला यावं लागले याचं दुःख वाटतं, कारण आज जर विचार केला तर दररोज 4 ते 5 शेतकरी आत्महत्या करतात आणि कुठलंही संकट आलं तर पहिले बळीराजा हा संकटात सापडतो आणि त्यामुळे अनेक अडचणी निर्माण होतात आणि त्याचे लहान लहान मुलं असे उघड्यावर पडतात, त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणी नसतं. पण आम्ही देवाला हीच प्रार्थना करतो की आमच्या वडिलांनी जी चूक केली ते कोणत्याही शेतकऱ्याने करू नये. देवा, भरपूर पाऊस पडू दे, भरपूर पीक येऊ दे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील, आमच्यासारखी मुलं उघड्यावर पडणार नाही.
आज 1 जून आणि जर आपण विचार केला तर वाढदिवस हा वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. घरी देखील पार्ट्या वगैरे करून पैसा उडवला जातो. पण आपले बारागाव पिंपरीचे रहिवासी श्री दत्तात्रय गोसावी साहेब यांनी एक सामाजिक बांधिलकी जपून आधार तीर्थात येऊन या अनाथ मुलांच्या चेहऱ्यावर एक हसू फुलवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मुलांना काही खाऊ वाटप केला आणि आर्थिक मदत देखील केली. मी समाजाला हेच सांगू इच्छितो की तुम्ही बाहेर वाढदिवस साजरा करून पैसे घालवण्यापेक्षा एकदा आधार तीर्थात या आणि या मुलांच्या चेहऱ्यावरती हसू फुलवण्याचा प्रयत्न करा, कारण एखाद्याच्या दुःखी चेहऱ्यावर हसू फुलवणे याच्यापेक्षा मोठं सत्कार आणि सन्मान कुठलाही असू शकत नाही. आणि म्हणून आणि सरकार कुठल्या प्रकारची मदत करत नसल्यामुळे आम्हा मुलांसाठी रोज जेवण कुठून तरी मागून आणावं लागतं. खूप दयनीय अवस्था आहे. आज जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चालल्या. आमचे मुलं, आमच्यासारखे मुलं उघड्यावर पडतात. आज विचार केला तर 1891 मुलं वेटिंग लिस्टला आहे, ज्यांना आधार तीर्थात यायचं आहे पण त्यांना आम्ही घेऊ शकत नाही, कारण सरकार मदत करत नसल्यामुळे जेवण कुठून तरी मागून आणावं लागतं. परत मी सर्वांना एकच आवाहन करतो, तुम्हाला जर शक्य झालं तेवढं तुम्ही आधार तीर्थाला येऊन आम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करा. परत एकदा मी गोसावी साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आता जर विचार केला तर सध्या आपल्या आश्रमामध्ये 180 मुलं मुली राहतात, ज्यांच्या वडिलांनी आईने शेतीच्या कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केल्या. इथे जेंट्स कुणी निवासी राहत नाही, कोणी मोठा माणूस नाही. इथे फक्त लक्ष कोण देतं, ज्यांच्या मिस्टरांनी सुसाईड केलं त्या इथं ज्या काही मावशी आहेत त्या देखील, त्यांच्या देखील मिस्टरांनी सुसाईड केलं, त्यांची मुलं याच मुलांमध्ये राहतात आणि त्याच इथे सर्वात जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न करतात. आणि आज गोसावी साहेबांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हे जे महान कार्य केले त्याबद्दल मी सर्व बालगोपाळांच्या वतीने, संस्थेच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो. जय हरी.